बोपोडीतील फ्रेंड्स युथ क्लबचा गणेशोत्सव – सामाजिक बांधिलकीसह आरोग्य शिबिराचे आयोजन. बोपोडीतील ऐतिहासिक फ्रेंड्स युथ क्लब गेली तब्बल 35 वर्ष गणेशोत्सव साजरा करत आहे. केवळ धार्मिक रंगत नव्हे, तर सामाजिक उपक्रम हेच या मंडळाचं वैशिष्ट्य ठरलं आहे. यंदा क्लबने लोकशाही वाचलीच पाहिजे हा संदेश देणारा देखावा सादर केला. विशेष म्हणजे पुण्यातील रुग्णहक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष उमेशजी चव्हाण यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य शिबिर आणि औषध वाटपाचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन उमेश चव्हाण यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी सेवानिवृत्त अधिकारी अनिल पवार, राजेंद्र भुतडा, शशीभाऊ पांडुळे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. युनिव्हर्सल हॉस्पिटलच्या डॉक्टर्सनी एकूण 120 रुग्णांची तपासणी करून औषधे दिली. मंडळाचे माजी अध्यक्ष ॲडोक्स विठ्ठल आरुडे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार रवी नायर यांनी मानले. धार्मिक उत्सवात सामाजिक जबाबदारी पेलणाऱ्या फ्रेंड्स युथ क्लबच्या या उपक्रमाचे बोपोडीत कौतुक होत आहे.
आपण या ठिकाणी आपलं हा जो उपक्रम राबवलेला आहे रुग्ण हक्क परिषदेच्या वतीनं, आज खऱ्या अर्थानं मला मला असं सांगावंसं वाटतं की संपूर्ण आपण आपल्याला जे आपल्या संविधानाने जे हक्क दिलेले आहेत, यामधला जो आरोग्याचा जो हक्क आहे, या आरोग्याचे आपल्या रुग्ण हक्क परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष यांनी जे कार्यरत चालू केलेलं आहे, जे हक्क त्यांनी या ठिकाणी संपूर्ण शिबिरामध्ये असणाऱ्या सर्व नागरिकांना एक प्रमाणपत्र देऊन त्यांच्या आरोग्याचे त्यांनी प्रमाणपत्र देऊन त्यांची शाश्वती दिलेली आहे.
जर आरोग्यच चांगलं नसेल तर आपल्याकडे 2 करोडची गाडी असेल तरी काही उपयोग नाही. आपण किती मोठ्या स्क्वेअर फूटच्या फ्लॅटमध्ये राहतो, 2-5 हजार स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, आपल्याकडे किती बँक बॅलन्स आहे, पण आपण जर झोपून असो ना आपल्या हाताला जर 4-6 नळ्या लावलेल्या असतील तर असल्या संपत्तीचा काही उपयोग नाही. आरोग्य हाच खरा दागिना म्हटलेला आहे.
आपल्या बोपोडी भागात फ्रेंड्स युथ क्लब हे मंडळ खूप नावाजलेलं आहे. गेली 35 वर्ष अनेक उपक्रमातनं ह्या मंडळाला खूप सारे बक्षिसं मिळालेले आहेत आणि आज रुग्णसेवा समितीतर्फे जे आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे, त्यामुळं प्रभागातल्या लोकांना निश्चितच त्याचा फायदा होतो, कारण की गोरगरीब जे लोक आहेत त्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी कुठं हॉस्पिटलला जात नाही. त्यामुळे इथं जी आज जे शिबिर घेण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या ज्या टेस्ट आहेत त्याच्यामुळे लोकांना फायदा होणार आहे.
आज रुग्ण हक्क परिषदेच्या मार्फत फ्रेंड्स युथ क्लबने जो कार्यक्रम घेतलेला आहे, लोकांना रुग्णांना म्हणजे आरोग्याशी निगडीत अशी सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. हा उपक्रम गरजेचा असून लोकांसाठी निगडीत आजकाल बाकी काही नसलं तर आरोग्य उत्तम पाहिजे. आरोग्य उत्तम असेल तरच माणूस पुढे जाऊ शकतो. म्हणजे आरोग्य चांगलं असेल तर बाकी कामं करू शकतो. त्यामुळं बरेच लोक आरोग्याकडं निष्काळजीपणा करतात, पण तुम्ही त्या माध्यमातून त्यांच्या दारात जाऊन त्यांना ही सेवा देत आहे, हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि मी चव्हाण साहेबाचं नक्कीच आभार मानाल, कारण आम्ही देखील पुणे शहर रुग्णसेवा समितीच्या मार्फत लोकांची सेवा करत असतो.
यावर्षी रुग्ण सेवा समिती पुणे यांच्या सहकार्याने या ठिकाणी एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. वास्तविक पाहता हा उपक्रम त्यांनी पहिल्या दिवसापासून चालू करायला पाहिजे होता, कारण की का मला असं म्हणायचं आहे की त्यांचं नाव दिलं मंडळ आहे या बोपोडी भागामध्ये आणि पुणे शहरामध्ये त्यांना नेहमीच नामांकित केलं जातं पहिल्या नंबरनी.
फ्रेंड्स युथ क्लबने जो कार्यक्रम राबवलेला आहे आरोग्य शिबिर, खरंच आज आपल्याला अभिमानास्पद आहे. आज आपण बघत असतो प्रत्येक मंडळापाशी मोठमोठे डीजे लावतात, पुढे डान्स गाणे असतात, पण ह्या मंडळाने एक अभिमान त्यांचा एक आपण संस्कार घ्यावा असा त्यांनी कार्यक्रम राबवलेला आहे.
रुग्ण हक्क परिषदेच्या संदर्भातील जे कार्य करणारे जे मंडळी आहे त्या सगळ्यांना आणि आपण बसलेल्या सगळ्या मित्रमंडळींना मी आज शुभेच्छा देतोय, कारण गणेश जयंतीच्या निमित्ताने आज फ्रेंड्स युथ क्लबनी प्रत्येक वर्षी मी बघत आलेलं गेले 20 वर्ष ते सातत्याने समाजाला उपयोगी पडेल अशा पद्धतीचे उपक्रम हे नेहमीच घेत असतात. आणि मला ते खूप छान वाटतं की त्याच्यामध्ये अरुडे साहेबांच्या मिसेस आणि अरुडे साहेब या अगदी हिरिरीने हे काम करत असतात आणि संपूर्ण त्यांची टीम सभासद मंडळाची संपूर्ण मंडळ जे त्यांच्या पाठीशी उभं असतं गंभीरपणे. मला खूप छान वाटतं. प्रत्येक वर्षी मी ज्यावेळेस येतो तर ते मला एकदम छान देखावे बघायला मिळतात.